आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
महिलांच्या सुरक्षिततेबाबत संवेदनशीलता दाखवत हडपसर पोलिसांनी केवळ 24 तासांच्या आत पोक्सो आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करून प्रशंसनीय कामगिरी बजावली आहे. या कारवाईमुळे पुणे शहर पोलीस दलाने पुन्हा एकदा महिलांच्या सन्मानाच्या सुरक्षेसाठी आपली वचनबद्धता अधोरेखित केली आहे. प्रकरण दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास घडले. फिर्यादी महिला माळवाडी येथून गाडीतळ हडपसरकडे प्रवास करत असताना त्यांनी अग्रवाल स्वीट्स, सोलापूर रोड, गाडीतळ हडपसर परिसरात एका रिक्षामध्ये प्रवास सुरू केला. प्रवासादरम्यान रिक्षाचालकाने अचानक फिर्यादी महिलेला अश्लील व घाणेरड्या पद्धतीने हात लावून तिच्या मनास तीव्र लज्जा उत्पन्न केली. या गंभीर वर्तनाविरोधात फिर्यादीने तात्काळ पोलिसांत तक्रार दाखल केली. तक्रारीवरून हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 866/2025 अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम 74 सह बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम पोक्सो कलम 8 आणि 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. घटना गंभीर स्वरूपाची असून आरोपी अज्ञात आणि रिक्षा क्रमांकही अस्पष्ट असल्याने प्रकरणाचा तपास आव्हानात्मक होता. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या देखरेखीखाली आणि तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. या पथकात पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अमित साखरे, अभिजित राऊत, बापू लोणकर, कुंडलिक केसकर आणि तुकाराम झुंजार यांचा समावेश होता. तपास पथकाने तात्काळ घटनास्थळाचा ताबा घेऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेज मिळवून त्याचे तांत्रिक विश्लेषण केले. या व्हिडिओच्या काटेकोर तपासणीमुळे संशयिताचा चेहरा आणि रिक्षेची माहिती मिळाली. सखोल छाननीनंतर पोलिसांनी शैलेश गुंडराव पाटील, वय 29 वर्षे, राहणार मांजरी, पुणे या संशयिताची ओळख पटवून त्यास ताब्यात घेतले. पुढील तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक हसीना शिकलगार यांनी गुन्ह्याशी संबंधित साक्षीदारांचे जबाब नोंदवून घटनेशी संबंधित सर्व तांत्रिक आणि भौतिक पुरावे भक्कमपणे गोळा केले. गोळा केलेल्या पुराव्यांच्या आधारे तपास पथकाने केवळ 24 तासांच्या आतच आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र तयार करून ते न्यायालयात सादर केले. या वेगवान आणि अचूक तपासामुळे न्यायालयाने या प्रकरणाचा निकाल तातडीने देण्याचे निर्देश दिले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक हसीना शिकलगार, तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, अंमलदार संदीप राठोड, अमित साखरे, बापू लोणकर, अभिजित राऊत, कुंडलिक केसकर, तुकाराम झुंजार, विनोद शिर्के, संभाजी मांगरे, स्वप्नाली मोरे, मीरा रणवे, साधना राठोड, पूनम खामकर, अमोल जाधव यांच्या पथकाने केली आहे.